चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नमस्कार. भवनात प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा नुकताच पार पडला. महानगरपालिका निवडणूक प्रचारांचा शुभारंभ देखील यावेळी करण्यात आला. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, जिल्हा प्रभारी राजाराम पांगव्हाणे, तसेच ग्रामीणचे फारुख जावेदी, भाई नगराळे, जिल्हाध्यक्ष प्रवीण चौरे, शहराध्यक्ष साबीर शेख, तसेच रमेश श्रीखंडे, महिला जिल्हाध्यक्ष गायत्री जयस्वाल आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी सांगितले की खासदारकीच्या काळात रेल्वे मार्गासह आयुष हॉस्पिटल, कॅन्सर हॉस्पिटलसाठी अनेक प्रयत्न केले गेले आणि आता अक्कलपाडा प्रकल्पाचा प्रश्न देखील सोडवला गेला आहे. महापालिकेत सत्ता आल्यास निधीसाठी नेहमीच सहकार्य असेल, असेही आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
मदत केली हे सर्वश्रुत आहे आणि याच पार्श्वभूमीवर निवडणुका जिंकण्याची घाई ही मोठ्या प्रमाणावर भाजपला झालेली आहे. त्यामुळे निवडणूक आयोग यामध्ये एका राजकीय पक्षाला मदत करण्याची भूमिका ही घेत आहे, तर प्रशासन जे आहे हे सरकारच्या इशाऱ्यावर चालत आहे, ही बाब सर्वप्रथम या ठिकाणी अधोरेखित करतोय. मात्र काही झालं तरी आम्ही वैचारिक लढाई आहे आणि या वैचारिक लढाईकरता आम्ही महानगरपालिका ही लढू आणि नगरपालिका नगर परिषदेमध्ये आम्हाला 1000पेक्षा अधिक नगरसेवक काँग्रेसचे निवडून आले. एवढ्या विपरीत परिस्थितीत पैसा काम करत असताना, प्रशासन काम करत नसताना जे 41पेक्षा अधिक ठिकाणी आम्ही जे निवडून आलोय, त्याच स्वरूपामध्ये त्याच्यापेक्षा मोठा विजय हा आम्हाला महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मिळणार आहे.
असं आहे की आता उद्याला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीची घोषणा होणार आहे. संजय राऊतांनी सुद्धा तसं ट्विट केलंय, कसं बघतात आपण?
नाही, तो त्यांचा पक्ष आहे आणि त्यांच्या पक्षांना त्यांची रणनीती ठरवण्याचा अधिकार आहे. निवडणुकीच्या पूर्वी आम्ही कुठल्याही प्रकारचा अलायन्स करत नाही आहे. त्यामुळे स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक संघटनेने जे निर्णय घेतले त्या अनुषंगानं काँग्रेस महाराष्ट्रामध्ये कार्यरत राहणार.
मुंबईमध्ये काँग्रेस स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीमध्ये लढणार, काय निर्णय झाला?
या संदर्भातला निर्णय हा आमचा झालेला आहे आणि त्या ठिकाणी आम्ही स्वबळावर निवडणूक ही लढणार आहोत.
असं एक 26 तारखेला अजित पवार आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याबाबत अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सांगितलं आणि 26 तारखेपर्यंत दम धरा, 26 तारखेपर्यंत आव्हानांना बळी पडू नका, असं वक्तव्य पुण्यात त्यांनी केलंय. कसं बघतात आपण?
त्यांचा पक्ष आहे, ते उपमुख्यमंत्री आहेत, ते त्याच पक्षातले घटक होते. त्यामुळे तुर्तास त्यांचं म्हणणं जे आहे त्याचा स्पष्ट अर्थ काय होतो हे समजून घेण्याच्या आधीच त्यावर प्रतिक्रिया देणं काही योग्य ठरणार नाही.
एकीकडे मुंबईमध्ये मनसेबरोबर युती केलेली नाही. मनसे मुंबईमध्ये एकत्र येत असताना धुळ्यात मात्र मनसे सोबत आहे, महाविकास आघाडीसोबत.
आम्ही आघाडीच्या संदर्भातले स्थानिक पातळीवर सर्व अधिकारी दिलेले होते. त्यामुळे आम्ही इंडिया अलायन्सच्या पार्टनरच्या सोबत आमची चर्चा आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त वंचित बहुजन आघाडी, शेतकरी संघटना यांच्यासोबत देखील आमच्या चर्चा होत आहे. आम्ही शिवसेनेची आघाडी करत असताना शिवसेनेनी काही घटक पक्षांना सम्मिलित करून घेण्याचा तो निर्णय त्या संदर्भामध्ये हा असेल. या सर्वांवर स्टेट पार्लमेंटरी बोर्ड 25 तारखेला याबद्दल आम्ही राज्याच्या संपूर्ण पार्लमेंटरी बोर्डकडे या संदर्भातला अंतिम निर्णय घेऊ.